नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गुलाल खोबऱ्याची उधळण करत कोरेगाव श्री भैरवनाथाच्या रथोत्सवास प्रारंभ. कोरेगाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथांचा देवदिवाळीच्या रथोत्सवास सोमवारी सकाळी दहा वाजता उत्साहात प्रारंभ झाला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचे पूजन करण्यात आले. भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात रथगृहासमोर श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शहाजीराव बर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण, तहसीलदार कार्यालयातील महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, तलाठी किरण पवार यांच्यासह आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, यात्रा कमिटीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत रथावर श्रीफळ वाढवण्यात आले. त्यानंतर शिंग तुताऱ्यांच्या निनादात रथ नगर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. यावेळी भैरोबाच्या नावानं चांग भलं च्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात आली. प्रारंभी सोमवारी पहाटे श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांच्या मूर्तीस अमरसिंह शहाजीराव बर्गे यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने विधिवत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती झाली. सकाळपासून दर्शनासाठी ग्रामस्थांनी आणि भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
भैरवनाथाच्या नावाने नाथांच्या नावाने चांग भले, चांग भले बोला, चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. दुकानं मांडलेली आहेत, त्यांनी रथाला अडचण होण्याची दुकानं मांडू नका. तसं अशा दुकानं पाठीमागच्या बाजूला घ्या. भैरवाच्या नावाने.